वारसा समाजसेवेचा, गौरव समाजाचा, ठसा समाजहिताचा, लढा समाज हक्काचा, ध्येय प्रगतीचे. आपण पाहतात Mali Bhushan News, समाजाचा निर्भीड आवाज.
हॅलो. क्रांतीसूर्य तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांना मी प्रथम वंदन करते आणि माझ्या मनोगताला सुरुवात करते. मी स्टेजवर येण्याच्या अगोदर माझ्याकडे एक चिठ्ठी आली. त्या चिठ्ठीत असं लिहिलेलं आहे की आपल्या समाजातील मुली दुसऱ्या समाजातील मुलांसोबत पळून जातात. याला अनेक कारणं आहेत. त्या कारणांबद्दलच मी बोलायला या ठिकाणी आलेले आहे. जसं पळून जातात तसे घटस्फोट देखील होत आहेत. अगदी लग्न झाल्यानंतर 4 दिवसात, एका महिन्यात घटस्फोट होतो. याला कारण अनेक असतील, पण मी तरी असं म्हणेल की आपण आपल्या मुलाचं असेल किंवा मुलीचं लग्न जमवताना जे गुण बघतो ना ब्राह्मणाकडे जाऊन, ते तात्यासाहेबांना आणि आपल्या सावित्री आईंना मान्य नव्हते. म्हणून आपण त्यांचे गुण जुळतायत की नाही हे बघण्यापेक्षा त्यांचे विचार जुळतायत की नाही हे पाहिलं पाहिजे. जर विचार जुळले ना तर घटस्फोट होणार नाही. आणि मागील 4-6 महिन्यात जे घटस्फोट झालेले आहेत आपल्या समाजात किंवा एखाद 2 वर्षात, त्यांचे विचार जुळले होते की नाही माहीत नाही, पण गुण मात्र 36 जुळलेले होते. 36 पैकी 36 गुण जुळले होते आणि तरी 4 दिवसात आणि एका महिन्यात घटस्फोट होतोय. कसे काय जुळले मग ते गुण? म्हणून मी तर म्हणेल की आई वडिलांनी त्यांचे विचार जुळतायत की नाही हे पहा. त्या ब्राह्मणाकडे जाऊन गुण पाहण्यापेक्षा त्यांचे विचार जुळवा आणि जर जुळत नसतील तर त्याच वेळेस निर्णय घ्या. आपल्या मुलाला असेल किंवा मुलीला असेल, मुलाचा दोष, काही ठिकाणी मुलांचे दोष असतात, काही ठिकाणी मुलीचाही असतो. प्रत्येक ठिकाणी मुलगीच दोषी आहे किंवा मुलगाच दोषी आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला. म्हणून आई वडिलांनी अगोदर आपल्या उपवर मुलाला किंवा मुलीला विश्वासात घ्यायचं, त्याच्याशी हितगुज करायचं. हे विषय आपल्या वैशालीताईंनी पण सांगितलं की मुलांसाठी वेळ द्या, त्यांना विश्वासात घ्या. त्याच्यानंतर अंबिकाताईंनी पण सांगितलं की आपल्या मुलांशी बोला, त्यांना वेळ द्या. तसंच मी पण सांगेल की आपल्या उपवर मुला मुलींशी हितगुज करा, त्यांना विश्वासात घ्या. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मुलांचे बाहेर मैत्रीण असते किंवा मित्र असतो, मुलीचा मित्र असतो. काही मुलं मुली आई वडिलांना घाबरतात सांगायला, परंतु मी तरी म्हणेल मुला मुलींनी पण घाबरायचं नाही, आपल्या आईवडिलांना सांगायचं. आणि आईवडिलांनी पण जर सांगितलं असेल तर त्या समोरच्या मुलीचा मित्र जो असेल त्याला त्याची खात्री करा तो कसा आहे. जर चांगला असेल तर निश्चित तिचा विवाह त्याच मुलाबरोबर लावा. म्हणजे मग तुम्ही जर तिला विरोध केला तर ती पळून जाते. हा, जर चुकीचा असेल, समोरचा मुलगा चुकीचा वाटत असेल तुम्हाला, तिला लायबल नसेल किंवा योग्य नसेल तर तिची समजूत घाला, तिचं समुपदेशन करा. पण जर समोरचा मुलगा चांगला असेल मग तो परक्या जातीचा आहे म्हणून नाकारू नका ना. कारण आपल्या तात्यासाहेबांनी आणि सावित्री आईंनी त्या काळात विधवांचे पुनर्विवाह लावून दिले, आंतरजातीय विवाह केले. मग आपण का आंतरजातीय विवाह करायला घाबरायचं? आपण काय करतो, आपल्या मुला मुलींचं बाहेर मित्रमैत्रिणी असतील त्यांना शांत बैस, समाजात आमची बदनामी होईल, तू जर पळून गेली तर, तू जर लग्न लावलं नाही तर आमच्या इच्छेप्रमाणे तुला लग्न लावावं लागेल. त्यांच्यावर प्रेशर आणतो आपण, आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रेशर आणतो म्हणजे दबाव आणतो आणि बळजबरीने आपल्याच समाजातील आपल्याच नात्यातील एखादा मुलगा एखादी मुलगी शोधून त्यांच्याशी लग्न लावून देतो. पाण्यासारखा पैसा खर्च करतो त्या लग्नामध्ये, खूप मोठं लग्न होतं. भावनाताईंनी सांगितल्याप्रमाणे 2-2 लग्न होतात आणि 4 दिवसात आणि 1 महिन्यात घटस्फोट होतो. मग मी तर म्हणेल इथं आई वडिलांचं पण चुकतंय ना. आपली मुलगी किंवा आपला मुलगा जर इच्छुक नसेल समोरच्या मुलाबरोबर किंवा मुलीबरोबर लग्न करायला तर त्याला कशाला बळजबरी करायची किंवा त्याच्यावर दबाव आणायचा, पाण्यासारखा पैसा खर्च करायचा आपली प्रतिष्ठा जपण्यासाठी. आपल्या प्रतिष्ठेसाठी आपण त्या मुलांवर दबाव आणतो आणि लग्न लावून देतो आणि मग 4 दिवसात, महिन्यात, वर्षात, 6 महिन्यात घटस्फोट होतो. आपल्यामुळे समोरच्या पार्टीलाही त्रास होतो, त्यांची चूक नसताना. आणि मग जेव्हा घटस्फोट होतो तेव्हा समोरच्या पार्टीची चूक नसताना सुद्धा इकडची पार्टी त्यांना दोषी ठरवते. माहिती असतं आपली मुलगी चुकीची आहे किंवा आपला मुलगा चुकीचा आहे, तरी देखील मग आपलीच बदनामी कशाला, मग त्यांची पण बदनामी केली पाहिजे ना. हा, मग त्या मुलाचं बाहेर लफडं होतं. मग असं नको व्हायला म्हणून आपल्या मुला मुलींना विश्वासात घ्या आणि तिने जो निवडलेला मित्र असेल किंवा त्याने जे निवडलेली मैत्रीण असेल ती जर त्याच्यासाठी योग्य असेल, तिच्या आईवडिलांना तुम्ही भेटा, त्याच्या आईवडिलांना तुम्ही भेटा, जर योग्य असेल तर आनंदाने लग्न लावून द्या.
आपली प्रतिष्ठा म्हणजे इतर कुठल्याही कास्टच्या मुलासोबत लग्न लावा 8 दिवस 15 दिवस, पण ते जेव्हा आनंदाने संसार करतात ना तेव्हा सगळे कौतुक करतात. बरोबर आहे की नाही? मान्य आहे का तुम्हाला? याचा अर्थ असा काढू नका की मी आंतरजाती विवाह करायला सांगते, असं नाही. हा, लग्न मोडण्यापेक्षा, घटस्फोट होण्यापेक्षा, एका कुटुंबामुळे दोन कुटुंब उद्ध्वस्त होण्यापेक्षा त्यांच्या मनाप्रमाणे जर योग्य स्थळ असेल तर लग्न लावून द्या. म्हणजे आपल्या समाजातील घटस्फोट होण्याचं आणि मुलींचं पळून जाण्याचं प्रमाण कमी होईल. हेच मला सांगायचं होतं. इथेच मी थांबते. जय ज्योती, जय क्रांती.